सध्याचं राजकीय वातावरण जर पाहिलं तर अतिशय गढूळ झालंय. म्हणजे एखाद्याच्या जीवाची तर किंमतच नाहीये. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. ही घटना आपण विसरूच शकत नाही. पण ही घटना म्हणजे एक प्रकारे माणुसकीची हत्या आहे आणि एक प्रकारे राजकीय हत्या सुद्धा. आता राजकारणासाठी हत्या नवीन नाहीये. म्हणजे इतिहासात डोकावलं तर लक्षात येईल, वैयक्तिक किंवा राजकीय स्वार्थासाठी अशा अनेक राजकीय हत्या घडवून आणल्या गेल्या. त्यातल्या अनेक लक्षात राहिल्या तर अनेक इतिहासाच्या पानाआड दडवल्या गेल्या. इंदिरा गांधी, राजीव गांधी यांची झालेली हत्या या न विसरता येणाऱ्या आहेत. या हत्यांमुळे संपूर्ण राजकीय, सामाजिक, राष्ट्रीय, जागतिक वातावरण ढवळून निघालं. राजकीय हत्या या फक्त ऐतिहासिक घटना म्हणून राहत नाही, तर वेळोवेळी त्यांचा संदर्भ येत असतो, त्याचे दूरगामी परिणाम होत असतात. इतिहासातल्या अशाच महत्त्वाच्या राजकीय हत्यांचा रंजक इतिहास, त्यातलं थ्रिल हे परममित्र पब्लिकेशनने पुस्तक रूपात आपल्या समोर आणलंय. पंकज कालुवाला यांनी लिहिलेल्या राजकीय हत्या या पुस्तकात इतिहासातल्या राजकीय हत्यांचं थरारक चित्रण आपल्याला वाचायला मिळतं. परममित्र पब्लिकेशन्सचं हे पुस्तक आहे. अनेकांनी वाचलं पण असेल, पण ज्यांनी वाचलं नाहीये त्यांनी नक्की वाचा. आणि या पुस्तकाची लिंक कमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहे. म्हणजे तुम्ही एकदा हे पुस्तक वाचायला हातात घेतलं तर तुम्हाला सोडवणारच नाही, इतकं थ्रिल त्यात आहे. म्हणजे प्रत्येक हत्या कशी घडली, त्याच्यासाठी जी राजकीय सामाजिक पार्श्वभूमी होती किंवा त्या घटनांमधली जी गुंतागुंत होती ती इतक्या परफेक्ट पद्धतीने यात शब्दबद्ध केली आहे की एकदा हे पुस्तक आपण हातात घेतलं तर आपल्याला सोडवतच नाही. आणि याच पुस्तकातल्या एका हत्येचा आढावा आजच्या स्टोरी टेलरच्या भागातून आपण घेणार आहोत. कोणत्याही कारणासाठी असो, पण हत्या ही वाईटच असते. म्हणजे हत्येचं समर्थन हे होऊच शकत नाही. हत्या करणं हे सुसंस्कृत समाजाचं लक्षण मानलं जात नाही. पण प्रत्येक हत्येमागे काही ना काही स्वार्थ दडलेला असतो. राजकारणातल्या हत्या पाहिल्या तर त्या काही एकाएकी होत नाही, त्यामागे पार्श्वभूमी असते, गुंतागुंत असते, राजकीय स्वार्थ असतो. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान आठवा, ती सुद्धा एक प्रकारची हत्याच आहे. आता अनेक घटनांमध्ये पोलीस एन्काउंटर करतात. एन्काउंटर म्हणजे काय, तर ती सुद्धा घडवून आणलेली हत्याच. पण न्यायालयीन व्यवस्थेत पोलिसांना तो अधिकार असतो.
आपल्या भारतावर पूर्वीपासून परदेशी आक्रमणं झाली. या आक्रमणातून भारताला मुक्त करताना अनेकांनी आपल्या जीवाची बाजी पणाला लावली. ब्रिटिशांच्या काळात अनेक स्वातंत्र्यवीरांनी, क्रांतिकारकांनी आपले जीव गमावले. या सुद्धा राजकीय हत्याच होत्या. असेच एक क्रांतिकारक, त्यांच्या हत्येचा थरार, पार्श्वभूमी पंकज कालुवाला यांनी राजकीय हत्या या पुस्तकातून मांडली. त्या क्रांतिकारकांचा जन्म 23 जुलै 1906 रोजी मध्य प्रदेशातील अलीराजपूर जिल्ह्यातील भौरा नावाच्या गावात झाला. चंद्रशेखर सीताराम तिवारी असं त्यांचं नाव. आईच्या इच्छेनुसार संस्कृत पंडित व्हावं यासाठी चंद्रशेखर बनारसच्या काशी विद्यापीठात शिकत होते. विद्यार्थी दशेपासूनच या मुलाचं लक्ष स्वातंत्र्य चळवळीकडे होतं. गांधीजींच्या असहकार आंदोलनात या 15 वर्षाच्या मुलाला अटक झाली. गोऱ्या न्यायाधीशासमोर या 15 वर्षाच्या मुलाने बेधडक उत्तर दिल्याने 15 दिवस कैद आणि चाबकाच्या 15 फटक्यांची शिक्षा सुनावली. आर्त किंकाळीऐवजी भारत माता की जय असा जय जयकार त्याच्या तोंडून बाहेर आला. आता त्याने असं काय उत्तर दिलं होतं की चिडून त्याला ही शिक्षा देण्यात आली, हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हे पुस्तक वाचावं लागेल. त्यानंतर पुढे गांधीजींचा सत्याग्रह आणि अहिंसेचा मार्ग योग्य नाही हे लक्षात आल्यावर चंद्रशेखर यांनी सशस्त्र क्रांतीचा मार्ग निवडला. वयाच्या 17व्या वर्षी सशस्त्र क्रांती चळवळीत जाण्यासाठी ते अग्निदिव्यातून गेले. या प्रकरणात वाचलं तर नुसतीच हत्या नाहीये, तर स्वातंत्र्यासाठी पेटून उठलेला तरुण, क्रांतिकार्यासाठी नियोजनबद्ध पद्धतीने रेल्वेवर टाकलेली धाड, ब्रिटिशांच्या हाती लागू नये म्हणून त्यांच्या हातावर तुरी देऊन नाव आणि ओळख बदलून क्रांतिकार्यातला सहभाग, हा सगळा थरार या पुस्तकात दिलाय. भूमिगत असूनही त्यांचं सशस्त्र क्रांती चळवळीतलं काम हे सुरूच होतं. काही काळानंतर आपलं नवं लक्ष म्हणून भारताचे त्यावेळचे व्हॉइसरॉय लॉर्ड आयर्विन यांना निश्चित केलं. लॉर्ड आयर्विनला धडा शिकवण्याचा प्रयत्न करण्यामागे महत्वाचं कारण होतं. लॉर्ड आयर्विन भारताला काही प्रमाणात आंशिक स्वायत्तता द्यायला तयार असल्याने काँग्रेसच्या गोटात आनंदाचं वातावरण होतं. पण आयर्विनच्या प्रस्तावातली मेख अशी होती की तो स्वायत्तता द्यायला तयार असला तरी भारताने ब्रिटिश कॉमनवेल्थचा सदस्य बनून कायम ब्रिटिशांच्या छत्रछायेखाली राहिलं पाहिजे अशी त्याची अट होती. याच मुद्द्यावर त्याची मोहनदास गांधीजींबरोबर चर्चा सुद्धा सुरू होती. आंशिक स्वायत्ततेच्या गाजराला गांधीजी भुलतील अशी शक्यताही होतीच. त्याशिवाय ते चर्चेला तयार झाले नसते. याबाबतीत चंद्रशेखर तिवारी यांचं धोरण स्पष्ट होतं. आंशिक स्वायत्तता हा मुळात त्यांच्या दृष्टीने चर्चेचा मुद्दाच नव्हता.
मग कॉमनवेल्थचं सदस्यत्व स्वीकारणं तर दूरची बात. गांधीजी आणि त्यांच्याच दावणीला बांधलेली काँग्रेस आयर्विनचं म्हणणं मान्य करून देशाचं नुकसान करतील अशी सार्थ शंका चंद्रशेखरांच्या मनाला सतावू लागली. ही चर्चा कायमची थांबवण्याचा एक मार्ग होता लॉर्ड आयर्विनला संपवणं. त्यांनी हाच मार्ग वापरायचा निश्चित केला. 1929चा डिसेंबर महिना सुरू झाला. त्याच महिन्यात आयर्विन त्यावेळी मुंबई इलाख्यात असलेल्या कोल्हापूरच्या दौऱ्यावर गेला होता. हीच वेळ त्याचा काटा काढण्यासाठी सोयीची होती. कोल्हापूर किंवा मुंबई इलाख्यात संघटनेचं जाळं नव्हतं. तो परिसरही त्यांच्या दृष्टीने अनोळखी होता. त्यामुळे तिथे आयर्विनला मारण्यासाठी घातपात घडवून आणण्याचा प्रश्नच नव्हता. त्याला मारावं लागणार होतं कोल्हापूरहून दिल्लीला येण्याच्या परतीच्या प्रवासादरम्यानच. त्यासाठी आयर्विन दिल्लीला कधी आणि कसा येतोय हे जाणून घ्यावं लागणार होतं. चंद्रशेखरांनी हे जाणून घ्यायचं काम आपल्या एका साथीदारावर सोपवलं. हा साथीदार साधूचा वेश पांघरून दिल्लीच्या हजरत निजामुद्दीन स्टेशनवर नियमित फिरू लागला. रेल्वेच्या माणसांबरोबर सहज गप्पा गोष्टीत वेळ घालवू लागला. या गप्पा गोष्टीतूनच त्याला लॉर्ड आयर्विन 29 डिसेंबर 1929 रोजी आपल्या विशेष रेल्वे गाडीतून दिल्लीला येणार असल्याचं कळलं आणि हीच बातमी त्याने चंद्रशेखरांकडे पोहोचती केली. पुढे जे घडलं ते थरारक होतं. यासाठी प्लॅन तयार झाला. रेल्वे बॉम्बस्फोटात उडवण्याचा कट आखला गेला. 29 डिसेंबर 1929 रोजी विशेष रेल्वे गाडीतून लॉर्ड आयर्विन दिल्लीला येणार होता. पण काळ आणि वेळेचं गणित चुकलं. मधल्या वेळेत काहीतरी गडबड झाली आणि प्लॅन फसला. लॉर्ड आयर्विन वाचला. प्लॅन कसा फसला हे जाणून घेण्यासाठी राजकीय हत्या हे पुस्तक नक्की वाचा. या हल्ल्यानंतर चंद्रशेखर तिवारी यांचा शोध सुरू झाला. 27 फेब्रुवारी 1931च्या दिवशी चंद्रशेखर तिवारी आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. अर्धा तास हा प्रतिकार सुरूच होता. कोणत्याही परिस्थितीत शरण जायचं नाही, जिवंत पकडलं जायचं नाही, हा त्यांचा दृढ निश्चय होता. आणि म्हणूनच त्यांनी रिव्हॉल्व्हरची नळी कानशिलावर ठेवून ट्रिगर दाबला आणि सच्च्या क्रांतिकारकाने मातृभूमीसाठी वीरमरण पत्करलं. अनेकांना ही आत्महत्या वाटेल, पण ही ब्रिटिशांनी घडवून आणलेली राजकीय हत्याच होती. आणि मातृभूमीसाठी वीरमरण पत्करणारे, देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी झटणारे चंद्रशेखर तिवारी म्हणजेच chandrashekhar azad. कशा पद्धतीने त्यांची हत्या घडवण्यात आली? chandrashekhar azad यांचा थरार वाचण्यासाठी परममित्र पब्लिकेशनचं पंकज कालूवाला यांनी लिहिलेलं राजकीय हत्या हे पुस्तक नक्की वाचा. आणि या पुस्तकात chandrashekhar azad यांच्याप्रमाणेच अनेक राजकीय हत्यांचा थरार दिलेला आहे.
या पुस्तकाची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यामुळे पुस्तक नक्की वाचा. आणि हो, आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा नक्की कळवा. आणि पुढच्या एपिसोडमध्ये आपण अशाच अजून एका राजकीय हत्येचा उलगडा करणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.